शालेय e-निवडणूक आयोगामार्फत मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 6, सोलापूर या शाळेचा शालेय उपक्रम अंतर्गत शालेय e-निवडणूक सन 2025-26 ची अधिसूचना जाहीर करत आहे. शालेय e-निवडणुकीचे नियोजन पुढीलप्रमाणे राहील. 23/12/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपासून आचारसंहिता सुरू होईल. 25/12/2025 ते 28/12/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उमेदवारांनी आपले ई अर्ज सादर करायचे आहे. त्यानंतर 29/12/2025 रोजी दुपारी 1:30 वाजता प्राप्त अर्जांची छाननी होईल व प्राप्त उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येईल. त्यानंतर 29/12/2025 ते 2 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ई प्रचार कालावधी राहील. 2 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 ते 1:30 पर्यंत ई मतदान प्रशिक्षण होईल. 3 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत प्रत्यक्ष ई मतदान होईल. 3 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत मतमोजणी व निकाल जाहीर होईल. 4 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता शपथविधी कार्यक्रम होईल. नंतर त्याच दिवशी सकाळी 11 वाजता पालकांसमवेत नूतन विद्यार्थी मंत्र्यांचा सत्कार समारंभ होईल व मंत्रिमंडळ स्थापन होईल. धन्यवाद.